भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य पूर्णाकृती पुतळा स्मारक श्रीरामपूर रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या जागेवर उभारण्यात येणार आहे. या पुतळ्यासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तब्बल दीड कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्याची मोठी घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना हा निर्णय घेण्यात आला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी नियोजित जागेची सविस्तर माहिती दिली. डॉक्टर सुजय विखे यांनी नगर येथे उभारलेल्या डॉक्टर आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळा स्मारकाच्या धर्तीवर श्रीरामपूर येथेही आधुनिक रचना असलेला भव्य पुतळा उभारण्याच्या सूचना आर्किटेक्टना दिलाय. यावेळी त्यांनी सांगितले की पुतळा केवळ देखणाच नव्हे तर प्रेरणादायी असावा, त्यासाठी निधी कमतरता भासू देणार नाही. सुभाष त्रिभुवन यांनी डॉक्टर आंबेडकर स्मारकासाठी रेल्वे प्रशासनाकडे आणखी दोन गुंठे जागा मागण्यासाठी प्रस्ताव देण्याची विनंती केली. तसेच सोळा डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी बेलापूर रेल्वे स्टेशनवर बाबासाहेब उतरले होते, याची आठवण करून देत बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या बेलापूर श्रीरामपूर रेल्वे स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रीरामपूर असं नाव देण्याची मागणी केली आहे. त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या अडचणी दूर केल्याबद्दल माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भीमराज बागुल, राजाभाऊ कापसे, सचिन ब्राह्मणे, विजय पवार, प्रकाश ढोकणे, राजू नाना गायकवाड, संतोष मोकळ, रमादेवी धीवर, संतोष मोकळ त्यांनी निळी टोपी पुष्पहार घालून सत्कार केलाय. या कार्यक्रमात चरण त्रिभुवन, किशोर ठोकळ, रॉकी लोंढे, अमोल काळे, संजय बोरगे, सुमेध पडवळ, दादासाहेब बनकर, मिलिंद धीवर, उज्ज्वला येवलेकर तसेच भाजपाचे दीपक पठारे, बाबासाहेब चिडे, जितेंद्र साजन, संजय फंड, श्रीनिवास बिर्याणी, नाना शिंदे, शरद नवले, संदीप चव्हाण, अंजाबापू गोल्हार, भैया भिसे, शरद भणगे, राहुल शहाणे, रईस शेख, शाहरुख मंसुरी, राकेश थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. या निर्णयामुळे श्रीरामपूरमध्ये ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असे स्मारक उभे राहणार असून आंबेडकरी जनतेत समाधानाची भावना व्यक्त होत आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी संगीता गायकवाड सह शिवासाठी श्रीरामपूर.
बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे, त्यांना धन्यवाद देण्यात येत आहे. गेली दहा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळ्याचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित होता व खऱ्या अर्थानं या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी या ठिकाणी आदेश करून त्यानंतर खऱ्या अर्थाने मला माहित आहे तर दादांनी या ठिकाणी कसं काम केलं. दादांच्या पी आणि मी आदरणीय गोलार साहेब आणि दादांनी आदेश केल्याच्या नंतर मी संबंधित अधिकाऱ्यांकडे गेलो. मी जायच्या पहिले दादांचा त्या ठिकाणी फोन आलेला असायचा फोन आलेला असायचा सगळ्या अधिकाऱ्यांना दादांनी फोन करून खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जी प्रक्रिया होती जी अडचण होती ती दादांनी दूर दूर केलेली आहे. तर दादांचं मी या ठिकाणी अंतःकरणापासून या ठिकाणी दादाला धन्यवाद देतो आणि दादांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो का दादा, मी देखील या ठिकाणी रेल्वेकडे मागणी केलेली आहे का दोन गुंठे जागा दिली पाहिजे. दादा तुम्ही त्या ठिकाणी पाच पुरावा करा अशी विनंती करतो. त्याच पद्धतीनं सोळा डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वेने या ठिकाणी उतरून ते हरेगावला टांग्यात बसून गेलेले होते. या ठिकाणी त्यांच्या प्रदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. म्हणून दादा आमची या ठिकाणी अजून एक मागणी आहे का बेलापूर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. तर ही देखील दादा तुमच्याकडे मागणी आमची आहे आणि तुम्ही ती मागणी पूर्ण करताना अशी मला खात्री आहे. त्याचं कारण दादा बेलापूर या ठिकाणी आणि बाहेर श्रीरामपूर, तर या ठिकाणी श्रीरामपूर मुंबईचं जे बेलापूर आहे तिथले लोक इथं येऊन उतरतात साहेब, तर ते बरीच अडचण आहे. तर साहेब ती अडचण तुम्ही दूर करा आणि बाबासाहेबांच्या या ठिकाणी तुम्ही रेल्वेला देखील नाव द्यावं अशी मी कळकळीची विनंती करतो.
बेलापूरच्या नावावर एवढा गैरसमज असेल, बाबासाहेबांचं नाव दिल्यावर सगळे इथं उतरते.
तर आदरणीय दादांना विनंती आहे का त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ठिकाणी आम्ही समितीच्या वतीने तुमचा सत्कार ठेवलेला आहे. आमचे भीमराज बागुल, आदरणीय सचिन भाऊ ब्राह्मणे, त्या ठिकाणी आमचे राजा भाऊ कापशे आणि सर्व त्यानंतर प्रकाशजी ढोकणे, संतोष मोकर, रमाजी ढिवर यांच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी दादू बनकर सत्कार केला येत आहे. तर दादांनी त्याचा स्वीकार करावा अशी विनंती.
उभे राहा सगळे पुढं पहा.
दादा घोषणा देतो दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
साहेब, आणखी आणखी एक विनंती आहे. सगळं श्रेय या पूर्णाकृती पुतळ्या संदर्भामध्ये अतोनात कष्ट घेणारे, ज्यांनी कागदांचा कागदपत्रांचा पाठपुरावा लावणारे आमचे सुबोधदादा त्रिभुवन यांच्याशिवाय आणि या ठिकाणी माना सन्मानामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या वतीने सहकार्याने सुजय दादांच्या साक्षीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा इथं पूर्णाकृती पुतळा होणार आहे आणि झालाच म्हणून आता समजा, पण बाकीच्या ज्या शून्यकृती असणाऱ्या काही जे श्रेय घेण्याचा श्रेय घेण्याचा जे काही दंड बाजवला आहे, प्रयत्न केलेला आहे, तो आम्ही इथं हाणून पाडणार आहे. तो प्रयत्न आम्हाला चालणार नाही.
यानंतर शहर अध्यक्ष विजय पवार सत्कार करत आहे सर.
निष्क्रिय. निष्क्रिय, एक मिनिट, निष्क्रिय निष्क्रिय असणाऱ्या त्या आमदारच्या विरोधात आमच्या महिला मंडळाच्या वतीने जे शासकीय सगळे या या ठिकाणी आलेले शासकीय कर्मचारी आहे, त्यांना जे पळवलं, त्यांच्या गाडीत बसून इथं आणलं, तर सरकारी कामामध्ये गुन्हा दाखल व्हावं असे आज आम्ही या ठिकाणी महिला मंडळ महिला मंडळ आम्ही तिथं वाकचौरे साहेबांकडे जाणार आहे.
शांत व्हा, शांत. कुठे जाऊ नका तुम्ही, माझ्याकडे कुठे जाता कोण काय इथे कोण काय करणार आहे? या, चला या.
तरी आम्ही जाणार आहे.